नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, वोट जिहाद या प्रकरणावर प्रचंड गदारोळ चाललाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या देशामध्ये वोट जिहाद झाला, लोकसभा निवडणुकीत वोट जिहाद झाला अशी भूमिका व्यक्त केली आणि या भूमिकेनंतर अनेकांना पोटशूळ उठला. Nana Patoleंनी फडणवीसांनी माफी मागितली पाहिजे, संविधानाचा अनादर केलाय अशी भूमिका घेतली. मग Nana Patoleंची ही री अनेकांनी ओढत फडणवीसांनी काहीतरी भयंकर केलंय, भयंकर केलंय म्हणून बोंब मारायला सुरुवात केली. मारा, हरकत नाही, बोंब मारा. वोट जिहाद खरंच आहे का? तो घडतोय का? असं काही घडलंय का? याचा विचार जेव्हा मनामध्ये येतो तेव्हा पुरावे द्या असं म्हटलं जातं. आता हे पुरावे बहुतांश वेळेला देऊन झालेत, बहुतांश वेळेला देऊन झालेत, पण तरीही आता नव्याने ते पुरावे मी तुम्हाला देतो. वोट जिहाद कशाला म्हणतात आणि लोकसभा निवडणुकीत देशभरात हा वोट जिहाद झालाय हे दाखवणारे पुरावे मी तुम्हाला देतो. सुरुवात करूया आपल्या नेहमीच्या उदाहरणापासून, धुळ्यापासून. आणखी बरीच उदाहरणं सांगणार आहे, धुळ्यापासून सुरुवात करतो. धुळे जरा ग्राफिक्स मधूनही बघून घ्या. धुळे लोकसभा क्षेत्रामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ, सटाणा, धुळे, मालेगाव बाह्य, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा, त्यासोबत मालेगाव. यापैकी सटाणा, धुळे, मालेगाव बाह्य, धुळे ग्रामीण, शिंदखेडा या विधानसभा मतदारसंघात 1,81,210 मतांची आघाडी मिळाली होती भारतीय जनता पक्षाच्या सुभाष भामरे यांना. जेव्हा मालेगाव विधानसभा मतदारसंघाची मोजणी झाली तेव्हा सुभाष भामरे यांना तिथे कमी पडलेली मतं होती 1,94,327. म्हणजे एकूण मतांच्या आघाडीमध्ये 5,000 मतांची तूट पडली. मालेगाव मतदारसंघात सुभाष भामरे यांना मिळालेली एकूण मते होती 4,542. मालेगावमध्ये कोणाची वस्ती अधिक आहे आणि कोण वोट जिहाद केला होता हे आपल्या लक्षात आलं असेल. Nana Patole याला म्हणतात वोट जिहाद, जो संविधानाचा अपमान नाही ठरत. दक्षिण Mumbai मध्ये शिवसेनेच्या यामिनी जाधव उभ्या होत्या. भेंडी बाजार, मोहम्मद अली रोड, चोर बाजार इथल्या 12 बूथवर यामिनी जाधव यांना मिळालेली मतं होती फक्त 44, 44. Nana Patole याला म्हणतात वोट जिहाद.
मिहीर कोटेचा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, त्यातला भांडूप विधानसभा मतदारसंघ. आता भांडूपचं कोण आहे हे वेगळं सांगायला नको. या मतदारसंघातल्या पठाण कॉलनी, दर्गा रोड, रहीमनगर, जमीलनगर, सोनापूर इथल्या 13 बूथवर मिहीर कोटेचा यांना मिळालेली मतं होती फक्त 820. Nana Patole याला म्हणतात वोट जिहाद. अमरावती, नवनीत राणा. अमरावती मतदारसंघातल्या 36 बूथमध्ये नवनीत राणा यांना पडलेली मतं होती 126, तर बळवंत वानखेडे यांना याच 36 बूथवर मिळालेली मतं होती 25,847. वानखेडे यांना मिळालेली मतं कोणाची, ही बूथ कोणत्या भागातली हे सांगायला वेगळ्या कोणत्याही ज्योतिषाची गरज पडत नाही. म्हणूनच याला वोट जिहाद असं म्हणतात Nana Patole साहेब. जरा पुढे जाऊया. वोट जिहाद कसं काम करतो, म्हणजे फक्त म्हणजे तुम्हाला असं वाटेल की कुठे मग जिहाद झालाय, निवडून आले हिंदू तर आहेत की, इथे भाजपला हरवण्यासाठीचा प्रकार आहे, यालाच वोट जिहाद म्हणतात. मुद्दाम मी ते सांगतोय. भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाला हरवण्यासाठी वाटेल ते करायचं, यासाठी वोट जिहाद होता. भाजपला का हरवायचं ते कळलं पाहिजे. म्हणजे भाजपला हरवलं म्हणजे वोट जिहाद का, असाही प्रश्न अनेक जण कमेंटमध्ये विचारतात. ते का, ते तुम्हाला मी सांगतो ना, ते का सांगतो, कारण भाजपने जम्मू काश्मीरमधलं 370 हटवलं, कारण भाजपने वक्फ बोर्डावर नियंत्रणाच्या कारवाई आणल्या, कारण भाजपने मुस्लिम दहशतवादाला रोखण्याचं काम केलं, कारण भाजपनं ट्रिपल तलाक हटवला, कारण भाजपनं काश्मीरमधल्या दगडफेक करणाऱ्या माणसांच्या वरती कंट्रोल आणला, कारण भाजपनं नोटाबंदी करून दहशतवादाचं कंबरडं मोडलं, कारण भाजपनं काश्मीरमध्ये 2 प्रकारचे एअर स्ट्राईक केला आणि अचानक हल्ला करून तिथे भाजपने दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. म्हणून भाजपच्या विरोधात गेलं पाहिजे हा विचार करणाऱ्या मंडळींनी जाणीवपूर्वक भाजपच्या विरोधातल्या पक्षांना मोठं करण्याचा केलेला प्रयत्न म्हणजे वोट जिहाद. हे साधं सरळ गणित आहे, साधं सरळ गणित आहे. त्याला वेगळ्या ज्योतिषाची, वेगळ्या भविष्यवेत्याची गरज पडत नाही. जरा पुढे जाऊया मित्र, जरा पुढे जाऊया. वोट जिहाद कसा काम करतो मी तुम्हाला थेट नेतो पश्चिम बंगालात. पश्चिम बंगालमध्ये बहरामपूर नावाचा एक लोकसभा मतदारसंघ आहे. या बहरामपूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे अधीर रंजन चौधरी सातत्यानं विजयी होत आलेले आहेत. अधीर रंजन चौधरी तुम्हाला तर माहिती आहे, हे तेच अधीर रंजन चौधरी ज्यांनी राष्ट्रपतींच्या विरोधामध्ये वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. या अधीर रंजन चौधरी 5 वेळेला तिथून विजयी होत आले. यावेळी अधीर रंजन चौधरीचा पराभव झाला. मी तुम्हाला अधीर रंजन चौधरीचा पराभव झाला त्याचं कारण तिथे तृणमूल काँग्रेसनं युसुफ पठाण नावाच्या मुसलमान क्रिकेटरला उभं केलं. या मतदारसंघात मुसलमानांच्या मतांची संख्या जास्त आहे. युसुफ पठाणला उभं केलं आणि 5 वेळेला निवडून आलेल्या अधीर रंजन चौधरीला या मतदारांनी पाडलं. जेव्हा मुसलमान पर्याय उपलब्ध असेल तेव्हा त्याला मतदान करायचं हा साधा सरळ निर्णय असतो. इथे एक खरी गोची आहे ते तुम्हाला मी सांगतो. अधीर रंजन चौधरीला पराभूत करून युसुफ पठाणला निवडून आणलं हे जितकं खरं आहे त्यात अजून एक गमतीशीर गोष्ट आहे. या निवडणुकीमध्ये अधीर रंजन चौधरींच्या सोबत 11 हिंदू उमेदवार उभे होते. 11 हिंदू उमेदवार. या 11 हिंदू उमेदवारांना पडलेल्या एकूण मतांची संख्या म्हणजे अधीर रंजन चौधरीच्या सोबत होते 5 लाख. म्हणजे 11 हिंदू उमेदवारांना 5 लाख मतं पडतात. तर युसुफ पठाणच्या सोडून तिथे 2 अजून मुस्लिम उमेदवार सुद्धा उभे होते आणि या 2 मुस्लिम उमेदवारांना पडलेल्या एकूण मतांची संख्या आहे 2035. अधीर रंजन चौधरी सोडून 5 लाख हिंदू मतं विभागली जातात, तर 2 मुस्लिम उमेदवारांना केवळ 2035 मतं पडतात. सगळीच्या सगळी मुस्लिम मतं एकट्या युसुफ पठाणला पडतात. याला म्हणतात वोट जिहाद. याला म्हणतात वोट जिहाद. काय चुकीचं बोलले Devendra Fadnavis? फक्त तुम्ही आखलेला डाव उघड पडतोय म्हणून बोंब मारायची आणि संविधानाचा अपमान झालाय अशी अवई उठवायची. कारण संविधानाचा अपमानाचा विषय काढला, बदलण्याचा विषय काढला की संविधान निर्मात्याच्याकडे असलेली मंडळी तुमच्या बाजूने येतील असा विश्वास तुम्हाला लोकसभा निवडणुकीनं दिलाय, म्हणूनच हा खेळ खेळला जातोय. नमस्कार.